सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वकिलांसाठी संरक्षण कायदा,
वकिलांना संरक्षण, वकिलांना संरक्षण.
वकिलांसाठी संरक्षण कायदा मंजूर करावा वकील संघाने मागणी केली आहे. 25 जानेवारी रोजी नगर येथील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचा निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली होती. या हत्येच्या निषेधार्थ चाळीसगाव तालुका वकील संघाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. वकिलांवरील हल्ले रोखण्यासाठी शासनानं संरक्षण कायदा मंजूर करावा अशी मागणी आता वकील संघटनेच्या माध्यमातून केली जाते. चाळीसगाव वकील संघाच्या माध्यमातून चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. तसेच घोषणा देऊन आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी वकील संघानं मागणी केली आहे.
वकील वर्ग हा जो आहे हा सतत पक्षकाराच्या साठी पक्षकारावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध लढत असतो, परंतु माणुसकीला काळीमा फासणारी घटना दिनांक 25/1/2024 रोजी घडली. नगरमध्ये राहुरी या ठिकाणी आमचे वकील बांधव राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आव्हाड यांचा निर्घृण असा खून करण्यात आला. या खुना संदर्भात योग्य ती चौकशी व्हावी आणि दोषींना लवकरात लवकर त्यांच्याविरुद्ध चार्जशीट दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण Maharashtra तून वकील बांधव एकत्र झालेले आहेत. आज आम्ही चाळीसगाव वकील संघाच्या मार्फत चाळीसगाव पोलीस स्टेशन असेल किंवा तहसील कचेरी असेल या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध नोंदवत आहोत. Maharashtra त वारंवार वकिलांवर जे हल्ले होत आहेत याच्यासाठी लवकरच ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरच पारित झालं पाहिजे यासाठी देखील आमचा हा निषेध मोर्चा आहे.
आरोपींनी दोघं नवरा बायको दाम्पत्याला निर्घृणप्रमाणे त्यांची हत्या केलेली आहे आणि अशा हत्यारांना शिक्षा होण्यासाठी त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी चाळीसगाव वकील संघ आणि त्यात पुन्हा Maharashtra तले सगळे सगळे वकील संघ एकत्र येऊन आज रोजी संपूर्ण Maharashtra मध्ये आपला निषेध व्यक्त करत आहे. त्यानंतर या संबंधित वारंवार होणाऱ्या हल्ल्यांना प्रत्येक वेळा वकीलच हा बळी पडतो. वकील हा संपूर्ण समाजाला संरक्षण देतो, कायद्याचा एक आधारस्तंभ असताना त्याला कुठलाही कायदेशीर संरक्षण नाही. त्यासाठी वकिलांना रस्त्यावर यावं लागलं आणि वकिलांचा संरक्षण कायदा हा मंजूर व्हावा यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि संबंधित दाम्पत्यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी आणि वकील संघटनांना न्याय मिळावा यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे.
यावेळी चाळीसगाव तालुक्यातील संपूर्ण वकील उपस्थित होते. वकील संघाच्या माध्यमातून चाळीसगाव तहसीलदार यांना तसेच पोलीस निरीक्षक चाळीसगाव संदीप पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट कैलास आगोने, ॲडव्होकेट राहुल जाधव हे देखील यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सुजिला हडपे, चाळीसगाव.